पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
पिसवली येथील श्रीमती जी आर सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणात संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही छठ महापर्व अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम विद्यालयाची एक पवित्र परंपरा बनली असून समाजात स्वच्छता, पवित्रता आणि एकतेचा संदेश देतो, असे मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबन चौबे, मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजनापूर्वी विद्यालय परिसरात स्वच्छतेचे विशेष महत्त्व देण्यात आले. संपूर्ण प्रांगण फुलांनी, रांगोळ्यांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आले होते. त्यामुळे परिसर भक्तिभावाने आणि आध्यात्मिकतेने उजळून निघाला. छठी माईची पूजा अत्यंत श्रद्धेने पार पडली. पर्वाचे चार टप्पे असलेले नहाय खाय, खरना, संध्या अर्घ्य आणि उषा अर्घ्य यांचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व स्पष्ट करण्यात आले. उपस्थित नागरिकांनी सूर्यदेव आणि छठी माईकडे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीची प्रार्थना केली. संस्थेचे अध्यक्ष बबन चौबे यांचे या कार्यक्रमात विशेष सहकार्य लाभले.